हाय फ्रेंड्स, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला कोणत्याही कार्यक्रमाला काठापदराच्या साड्या या खूपच आवडीने व आवर्जून घालतात. कार्यक्रमामध्ये काठापदराची फॅशन ही कधीच केलेली नाही. अशाच काठापदराच्या सिल्कच्या कांजीवरम पट्टू साडीवर तुम्ही ब्लाऊज कसे स्टिच करावे हा प्रश्न येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिल्क साड्यावर सध्या ट्रेंडमध्ये असलेले पफ स्लीवचे ब्लाऊज तुम्ही स्टिच केले तर खूपच सुंदर दिसेल. तुमचा लुक हा सर्वांमध्ये खूपच वेगळा दिसेल. सिल्क साडीवर, पट्टू साडीवर असे हाफ हाफ पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर ते पण खूपच सुंदर व स्टायलिश दिसेल. त्यामध्ये हाफ किंवा कोपऱ्यापर्यंत बाहीचेही पफ स्लीव्ज के स्टिच केले तर ते पण तुम्हाला खूपच सुंदर दिसेल. स्पेशली नवरीसाठी पफ स्लीवचे ब्लाऊज काठापदर साडीवर खूपच सुंदर दिसते किंवा एखाद्या पार्टीवेअरसाठी सुद्धा तुम्ही असे पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर खूपच आकर्षक दिसतील. पफ स्लीव्जमध्ये सध्या नेट वापरूनसुद्धा पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच करत आहेत करत आहेत ते पण खूपच अप्रतिम दिसत आहे. तुम्ही असे पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर तुमचा लुक सर्वांमध्ये खूपच वेगळा व उठावदार दिसेल व तुम्ही असे पफ स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर एखाद्या कार्यक्रमात सर्वांमध्ये फॅन्सी दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.